Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की काल आईचा बर्थडे होता आणि आज बाबांचा बर्थडे आहे. काल आईला उपवास होता, त्यामुळे आम्ही सेलिब्रेशन नाही करू शकलो. सो मी विचार केला की म्हणजे आम्ही सर्वांनी विचार केला की बाबांच्या बर्थडेच्या दिवशी दोघांचाही बर्थडे सोबत सेलिब्रेट करूया. तर आज बाबांच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत, ते सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करेलच आणि सोबतच पाणीपुरीचा बेत केलेला आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. पण त्याआधी आज बाबांचं खूप वर्षापासनं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ते कुठलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसतेच. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. तर जसं मी आधी सांगितलं बाबांचं स्वप्न, तर त्यांची कोइन्सिडन्सली आज पेटी आलेली आहे, म्हणजेच हार्मोनियम आलेला आहे. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी आणि त्यांची प्रॅक्टिस वगैरे या सर्व गोष्टी. ते आता शिकणार आहेत, म्हणजे शिकलेले नाही आहेत, त्यांना आता क्लास लावायचा आहे, ते क्लास लावून शिकणार आहेत त्या सर्व गोष्टी. पण त्यांची खूप वर्षापासूनची इच्छा होती की त्यांना हार्मोनियम घ्यायचं होतं आणि ते शिकायचं होतं. सो ते स्वप्न त्यांचं आज पूर्ण झालेलं आहे. लकीली आजच्या दिवशीच त्यांचा हार्मोनियम घरी आलेला आहे. तर चला पुढे व्हिडिओमध्ये बघा.
सो हा आहे बाबाचा हार्मोनियम. तुम्ही बघू शकता नवीनच आहे, त्याला ओपन करायचं चाललं आहे आणि बाबांच्या चेहऱ्यावरची खुशीसुद्धा तुम्ही बघू शकता. जसं मी आधी सांगितलं की त्यांनी क्लास आणखी लावायचा आहे. सो क्लास लावल्यानंतर ते पूर्ण शिकतील, पण जे बेसिक अलंकार असतात जे सर्वांनाच येतात ते त्यांना येतात, ते आता ते वाजवणार आहेत.
Later that same evening.
So आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. मी तुमच्यासोबत कधीतरी इथे आल्यानंतरचं माझं रुटीन काय असतं ते शेअर करेलच. पण आता तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता. म्हणजे आम्ही जेवण वगैरे केलं, आराम वगैरे केला, त्यानंतर संध्याकाळ होत आलेली आहे. आम्हाला सेलिब्रेशन संध्याकाळीच करायचं होतं. सो मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, किती छान असं वातावरण झालेलं आहे.
सो तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. पाऊस सुरू आहे, सगळीकडे ओलावा ओलावा झालेला आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. केक यायचा आहे, सो आम्ही केकचा वेट करतोय. केक आल्यानंतर मग आम्ही सेलिब्रेशनला सुरुवात करणार.
सो जसं मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, पाऊस सुरू आहे आणि आमचा केक सध्या यायचा आहे, म्हणजे ऑन the way आहे, थोड्या वेळामध्ये केक पोहोचेलच. तर केक आल्यानंतर मी तुम्हाला केकचं डिझाईन वगैरे दाखवते. खूप सुंदर असा केक झालेला आहे, म्हणजे खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे तिने. तर मी ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच, कुठेच जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
15 minutes later.
Cake वगैरे आलेला आहे, तर आता आम्ही सर्व रेडी होणार. जस्ट मी ड्रेस वगैरे चेंज करते, थोडंसं आवरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
सो इथे मी केक काढून घेते आहे आणि खूप छान असा केक आहे, पुढे दाखवतेच मी तुम्हाला. आधी औक्षण वगैरे करायचं आहे, 5 जणांनी औक्षण करायचं आहे. सो इथे 5 जण आम्ही आणायचे आहोत घरचे घरचेच. सो 5ही जण आम्ही औक्षण करून घेणार, त्याआधी बाबांना आणि त्यानंतर आईला. तर इथे बघू शकता तुम्ही, आई बाबाला औक्षण करून घेत आहे. त्यानंतर आम्ही सर्व बाबाला आणि आईला दोघांनाही करून घेऊ. तोपर्यंत इथे केकसुद्धा मी बाहेर काढून घेतलेला आहे. हा आमचा रुदू पिल्लू आहे. हा पुढे केकसोबत काय करतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओला बघत राहा आणि या पिल्लूची मजासुद्धा बघा. सो सर्वांचे इथे औक्षण करून झालेलं आहे. आता आम्ही केक कट करणार.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Ai Baba. Happy birthday to you.
तर तुम्ही बघू शकता इथे रुदू पिल्लूनी केक कट करायच्या आधीच पहिलाच गुलाबाच्या फुलावर हात मारला आणि त्याला जेवढं पाहिजे तेवढं गुलाब त्यांनी घेऊन घेतलेलं आहे. तर आता आधी आम्ही त्याला इथे केक चारलेला आहे, त्यानंतर आईबाबांना केक चारतोय. आई केक खात नाही अजिबातच, कारण तिला केक हा मुळीच आवडत नाही. बाबांना आवडतो, सो बाबासाठी आणि आम्ही सर्व मिळून सुद्धा तो केक खाणारच आहे. सो व्हिडिओला तुम्ही बघत राहा काय काय होतंय. तर इथे मी सर्वांसाठी केकच्या प्लेट्स काढते आहे. आम्ही 7 ते 8 जण आहोत आणि 7 ते 8 जणांसाठी अर्धा किलो केक हा सफिशियंट आहे, कारण आम्ही पोटभर पाणीपुरीचा बेतसुद्धा केलेला आहे. सो हे सर्व होऊन आमचं पोट भरून जाईल. तर आधी मी इथे सर्वांसाठी केक काढून घेते, त्यानंतर आम्ही केक खातो आणि त्यानंतर पुढची मजा तुमच्यासोबत शेअर करतेच. तर आई इथे रुदूला घेऊन बाहेर गेलेली आहे आणि आम्ही सर्व केक खातोय. तर इथे आता पाणीपुरीची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. बटाटे घेतलेले आहेत, त्या बटाट्याला व्यवस्थितपणे मॅश करून घेते आहे. उकडलेले बटाटे आहेत. आम्ही 7-8 जण आहोत, सो आम्हाला एवढं सफिशियंट होईल. त्यानंतर इथे आई कांदा चिरून घेते आहे, मी बटाट्याचं तयार करते आहे. त्यानंतर पाणीपुरीचं पाणीसुद्धा तयार करणार आहे. या बटाट्यामध्ये चवीपुरतं तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि चाट मसाला टाकणार आणि त्यानंतर ते व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार. त्यानंतर इथे पाणीपुरीच्या ज्या पुरी आहेत त्या पुरी तयार करणं सुरू आहे. प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलेलं आहे. आम्ही टोटल 7-8 जण आहोत. आम्हाला इथे 160 पुरी सफिशियंट झालेले आहेत. तर माझा बटाटा करून झालेला आहे. त्यानंतर मी आधी इथे कांदा वगैरे सुद्धा चिरून झाला आहे. आधी मी थोडंसं गोड दही करून घेते. तर ज्यांना दहीपुरी खायचं असेल त्यांना दहीपुरी खाता येईल, ज्यांना शेवपुरी खायचं असेल त्यांना शेवपुरी खाता येईल. तर आता मी इथे तिखट पाणी तयार करून घेते आहे. त्याकरिता मी सुदामाचेच पाणीपुरीचे पॅकेट आणलेले आहे. पुण्याचं फेमस पाणीपुरी जी आम्हाला सर्वांना खूप जास्त आवडते, तर त्याचंच मी पाणी करून घेणार आहे. मी इथे 1.75 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 पॅकेट पाणीचं टाकते आहे, म्हणजेच सुदामाच्या पाणीपुरीचं टाकते आहे. तेवढं सफिशियंट होऊन जाईल, कारण आम्हाला जास्त तिखट नको आहे. ज्यांना जास्त तिखट हवं असतं त्यांच्याकरिता एक पॅकेटमध्ये फक्त अर्धा लिटर पाणी होतं, तर आमचं इथे 1.75 लिटर पाणी झालेलं आहे. 160 पुरीला तेवढं पाणी सफिशियंट झालं आहे. तिकडे साईडला गोड दही तयार करणं सुरू आहे, त्यासाठी दही चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये साखर टाकलेली आहे. खूप स्मूथ असं दही तयार झालेलं आहे. मी माझ्या चॅनलला याआधीसुद्धा गोड दहीची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा. उपवासाला सुद्धा ते दही चालतं, खूप क्रीमी असं होतं आणि खूप टेस्टी होतं. आमच्या इथे रगडा वगैरे नाही मिळत, सो कोणाला रगडा आवडतही नाही. आमच्या इथे फक्त म्हणजे माझ्या माहेरी इथे फक्त बटाटा टाकला जातो पाणीपुरीमध्ये, त्यानंतर कांदे टाकले जातात, शेव टाकले जातात आणि पाणी. तर इथे पाणी वगैरे पूर्ण तयार करून झालेलं आहे. आता मी सर्वांसाठी पुरी तयार करते. तर पुरीमध्ये मी सर्वांना मसाला वगैरे टाकून देणार आहे, म्हणजे बटाटा, शेव, कांदा हे सर्व टाकून देणार आहे. त्यानंतर प्रत्येकाला पाणी सेपरेट देईल, मग ज्यांना जेवढं जेवढं पाणी घ्यायचं, जसं जसं खायचं तसं प्रत्येकजण खातील. तर इथे सर्वांना सेपरेट सेपरेट मी पाणी दिलेलं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. बाबाचा बर्थडे आहे, सो आधी बाबाला दिलं, कसं झालं ते विचारलेलं आहे आणि सर्वांना खूप आवडलं आहे. आता सर्वजण आपापल्या सोयीनुसार जसं जसं लागतं आहे तसं तसं घेतात आहे. ज्यांना जास्त कांदा हवा, जास्त शेव हवी ते वरून एक्स्ट्रा घेतात आहे. तसं मी ऑलरेडी मी जसं आधी सांगितलं की मी पुरीमध्ये सर्व मसाला भरून दिलेला आहे, पण जर कुणाला एक्स्ट्रा लागलं तर ते त्यांच्या सोयीनुसार घेतात आहे. तर इथे सर्वांची पाणीपुरी ऑलमोस्ट संपत आलेली आहे. सर्वांनी खूप छान एन्जॉय केलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्वजण आपापल्या हाताने जसं जसं लागतं तसं तसं घेतात आहे. एक्स्ट्राच्या पुऱ्या काढून त्यांना जसं हवं आहे तसं ते घेतात आहे. एकदा मी सर्वांना तुम्हाला दाखवते आणि आता यांना विचारते की यांना ही पुण्याची पाणीपुरी कशी वाटली आहे.
कशी वाटली पुण्याची पाणीपुरी सांगा सांगा पटापट. कशी? श्रुती,
एकच नंबर.
भावना? हा, झाले सगळे, मी राहिली फक्त. आता आता घेऊ.
सो आमचं सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलंच. आम्ही पाणीपुरीचा पोटभर असा बेत केलेला, त्यामुळे संध्याकाळी जेवण करायचं काम नाही पडलं. आणि बाहेर पाऊस खूप जास्त सुरू होता, कंटिन्युअस पाऊस सुरू होता, त्यामुळे मग आम्ही बाहेर जाण्याचा प्रोग्राम वगैरे सुद्धा नाही बनवला. तर असंच घरच्या घरी आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं. प्रत्येक वर्षी आम्ही आईचा आणि बाबांचा बर्थडे हा सोबतच सेलिब्रेट करतो, कारण आदल्या दिवशी आईचा असतो आणि दुसऱ्या दिवशी बाबांचा असतो. सो केक सुद्धा आम्ही आई बाबा या नावानेच आणतो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर थोडं धावपळ झालेली आहे आज, कारण संध्याकाळचं सेलिब्रेशन होतं. परत दुपारी आम्ही बाहेरची काही कामं करायला गेलेलो, ते मी शूट नाही करू शकले. सो असो, खूप जास्त दमल्यासारखं झालेलं आहे. आम्ही चेंज वगैरे करून घेतलेला आहे, आता फक्त झोपायचंच बाकी आहे. तर मी या व्हिडिओला इथेच एंड करते. असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.